ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
युवासेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक व माजी नगरसेवक निखिल अरविंद वालेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहर प्रमुख अरविंद वालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच साई सिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने युवासेना अंबरनाथ शहर शाखेच्या वतीने मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर, भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर अंबरनाथ पश्चिम शिवमंगल कार्यालय, खुंटवली या ठिकाणी पार पडले. या तपासणी शिबिरात E C G, two D echo, मधुमेह, रक्तदाब तपासणी आदी तपासण्या शहरातील हजारो नागरिकांनी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करून घेतले व त्यांना मोफत औषधांचे देखील वाटप करण्यात आले. तर अँजिओप्लास्टी, पेसमेकर, डायलिसिस, थायरॉइड, गर्भाशयाची गाठ, किडनी स्टोन आदी महागड्या तपासण्या देखील यावेळी करण्यात आल्या. त्याचबरोबर ईशा नेत्रालय यांच्या सौजन्याने मोफत डोळे तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिराचा देखील लाभ हजारो नागरिकांनी यावेळी घेतला. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वालेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वालेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वालेकर, माजी नगरसेवक निखिल वालेकर, उद्योजक यश वालेकर, युवा सेनेचे स्वप्नील जावीर, नीता परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज अ, माझा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त माझ्या युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्याच्यामध्ये स्वप्नील जावीर असतील, स्वप्नील भामरे, निकेत सिंग, अजय गारकर आणि संपूर्ण युवा सेनेची टीम, आमच्या युवती सेनेच्या हर्षालिताई आणि त्यांची टीम यांच्या वतीनं आज अ, अंबरनाथ शहरामध्ये अ, लोपयु उपयोगी असे विविध कार्यक्रम, त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, अ, अ, गरजूंना आणि रुग्णांना अ, फळं वाटप असतील, त्याचप्रमाणे अ, अशा विविध अ, लोकोपयोगी अ, क्रमांचं आज इथे वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळपासून अ, मी देखील आपल्या अ, शिवमंदिरामध्ये अ, शिवाचं दर्शन घेऊन, अ, हेरंब मंदिरात गणपतीचं दर्शन घेऊन दिवसाला सुरुवात केली आणि आज इथे बघितलं तर आमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने असे लोक उपयोगी विविध कार्यक्रम अ, आयोजित केलेले होते आणि त्याच कार्यक्रमांसाठी आज मी इथे अ, उपस्थित होतो आणि अ, रक्तदान देखील झालेलं आहे. अ, सकाळी नऊ वाजता सुरू झालं, अकरा वाजेपर्यंत तब्बल तीसपेक्षा जास्त रक्तदात्यांनी इथे रक्त दिलेलं आहे आणि हा कार्यक्रम दोन वाजेपर्यंत चालला होता आणि अ, या कार्यक्रमामध्ये अ, अ, विविध नागरिकांनी, त्याच्यामध्ये गोरगरीब महिलांनी, अ, नागरिकांनी अ, चष्म्याचं वाटप आम्ही केलं, त्याचा फायदा घेतला. अ, विविध औषधं आम्ही मोफत दिली, त्याचा देखील फायदा घेतला आणि अशा लोकउपयोगी उपयोगी कामांनी माझा वाढदिवस साजरा झाला. खरंच मी अ, स्वतःला धन्य समजतो की इतके चांगले माझे सर्व सहकारी मित्र मला माझ्याबरोबर लाभलेले आहेत आणि अ, माझे वडील अ, माननीय अरविंद वाळेकर साहेब, आई मनीषा वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाने आणि संपूर्ण माझ्या पक्षाच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने आज अ, कार्यक्रम साजरा आम्ही इथे करत आहोत. आणि वाढदिवसानिमित्त ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.